नीलम गोऱ्हे यांनी दिल्लीत मराठी साहित्य संमेलनात मर्सिडीज बाबतचं भाष्य करण्याची गरज नव्हती अशी भूमिका Sharad Pawar यांनी पत्रकार परिषदेत मांडली आहे. संमेलनात राजकीय भाष्य करायला नको होतं, गोऱ्हेंनी असं भाष्य केलं नसतं तर बरं झालं असतं असंही पवार यांनी म्हटलंय.
कुठल्या गाडीचा उल्लेख केला का? असं आहे की मला असं वाटतं की Maharashtra च्या विधिमंडळात येऊन त्यांना तीन चार टर्म झाले असावे, चार, आणि या सगळ्या चार टर्म कशा मिळाल्या हे सगळ्या Maharashtra ला माहिती. त्यांचे एकंदर तिथला सहभाग त्याच्यात फारशी चर्चा न केलेली बरी. हा स्वतःचा अनुभव लक्षात घेता त्यांनी असं भाष्य केलं नसतं ते योग्य झालं.